आणि आंघोळ घालताना मी ते अगदी पायावर घालून ते टिपिकल असतं ना, ते बघितलं असेल पायावर घालून ते आंघोळ, तसं काही करायची गरज नसते. एक छोटासा टब घेतला, त्याच्यात कोमट पाणी टाकलं, त्याच्यात थोडंसं नंतर लहान बाळांकरता जो साबण असतो थोडासा लावून त्याच्यात बसवून 1-2 तांबे इकडून टाकले, नंतर कोरडं करायचं व्यवस्थित, शांतपणे दूध पाजायचं आणि झोपी लावायचं. आंघोळ आणि मालिश हा बाळाचा रडण्याचा कार्यक्रम असू नये. जर तो रडायला लागला तर ते थोडक्यात उरकावं, एक 5 मिनिटात बास होत आहे. एवढं काही घाण झालेलं नसतं बाळ आपल्याला रोज काही घाण हे करायला, साफ करायला. त्याच्यामुळे आहे ते हळूहळू करायचं, नाजूकपणे करायचं, ते बाळ हे डोक्यात ठेवून करायचं.
आतापर्यंत आपल्याला खूप वेगवेगळ्या गोष्टींविषयी, नेहमीचेच विषय आहेत खरं सगळे, पण फार त्यामध्ये वेगळी माहिती मिळते आहे. आणि खरं तर प्रश्न खूप सर्वांचे छान प्रश्न आलेत. म्हणजे मला असं वाटायला लागलं पुढच्या प्रत्येक इंटरव्ह्यूला लोकांकडनंच प्रश्न, प्रेक्षकांकडनंच मागून घ्यावेत का काय. तर आता एक पुढचा प्रश्न एक जणांनी विचारलाय की बऱ्याचदा तो एक बेंबीचा फुगा म्हणून जो दिसतो, ज्याला आपण अंबिलिकल हर्निया असं म्हणतो, तर काय असतं तो प्रकार नक्की?
बेंबीचा फुगा म्हणजे बरेचदा आपण बघतो की बाळ रडायला लागलं की बेंबीचा भाग असा वर येऊन तिथे असा आपल्याला एक फुगा दिसतो. तर याला आपण अंबेलिकल हर्निया म्हणतो. आता बरेचदा ह्याचं खापर नाळ व्यवस्थित न बांधणाऱ्या सिस्टरवर टाकलं जातं किंवा डिलिव्हरी करणाऱ्या डॉक्टरवर टाकलं असतं. ह्या दोघांची ह्याच्यामध्ये काहीही चूक नसते. जेव्हा बाळ पोटात असतं ना त्यावेळेस बाळा जी नाळ असते ती बाळाला आणि आईला जॉईन करणारी ती जी नाळ असते ती बाळाच्या पोटाच्या स्नायूंमधून आतमध्ये गेलेली असते. त्याच्यामुळे त्या स्नायूंमध्ये ती नाळ आतमध्ये शिरल्यामुळे तिथे एक बीळ तयार झालेलं असतं. आता ज्यावेळेस डिलिव्हरी होते त्यावेळेस मग नाळ हळूहळू सुकून ती गळून जाते आणि हे जे बीळ जे तयार झालेलं असतं दोन स्नायूंमध्ये, बाळाच्या पोटाच्या स्नायूंमध्ये, ते हळू आपोआप बंद होऊन जात असतं. तर ह्याच्यामध्ये नाळ बांधण्याचा काहीही संबंध नाही आहे. त्याच्यामुळे हे लोकांच्या डोक्यातून गेलं पाहिजे की इथं डॉक्टरांचा काही दोष नाही आहे की नाळ बांधणाऱ्या कुठल्या सिस्टरचाही काही दोष नाही आहे. हे एक आपण एक अपघात म्हणू शकतो की नॅचरल अपघात आहे. तर ते जेव्हा तो सुकून जातं आणि ते पडतं तर बरेचदा तो जो बीळ असतं काही जणांमध्ये साधारणपणे एक 20% जणांमध्ये तो जे बीळ ते थोडंसं तसंच राहतं, बेंबीच्या खाली किंवा वर किंवा अगदी बेंबीच्या तिथेच तो जो गॅप राहिलेला असतो, तो जो दोन स्नायूंमधला, तो तसाच राहतो. मग जेव्हा बाळ रडतं त्यावेळेस बाळाच्या त्या गॅपमुळे बाळाच्या पोटातले जे अवयव असतात, ते आतडी असतात, ती कधी कधी वर येतात आणि मग आपल्याला तो फुगा दिसतो. ते आपण दाबून ते आतमध्ये घालू शकतो. घातल्या साधारणपणे 1.5 इंच पर्यंत जर जो गॅप असतो ना तो 2 वर्षापर्यंत आपोआप एक 90% जणांमध्ये भरून जातो. त्याच्यामुळे 2 वर्षापर्यंत जर 1.5 इंच किंवा त्याच्यापेक्षा कमी गॅप असेल तर आम्ही त्याला सांगतो की काही करू नका. अगदी त्याला लोक पैसा आणि दोरीने असं बांधून ठेवतात किंवा एक पट्टी लावून ठेवतात, तशी पण काही करायची गरज नसते. फक्त जेव्हा बाळ रडत असतं तेव्हा तिथे जरा हात लावून ठेवा, जेणेकरून ते खूप प्रेशरने आतले आतडी त्याच्यामध्ये येऊ नये म्हणून फक्त तिथे हात लावून ठेवावा.
जसजसं बाळ मोठं होतं, जसजसं चालायला लागतं, पोटाचे स्नायू मग जरा टाईट होत जातात आणि तो गॅप आपोआप भरून निघतो. जर नाही भरला तर मग सर्जिकल आपल्याला ते 2 वर्षानंतर करावं लागतं. पण 2-1.5 इंचापेक्षा जर जास्त मोठा गॅप असेल तर मात्र ते लवकरच करावं लागतं. ह्याच्यामधले रेड फ्लॅग साईन्स सांगते कुठले आहेत. जर का आतमध्ये जो आपण जो ऐवज आलेला आहे रडताना बाळ बाहेर, तो आपण आत इझिली ढकलू शकतो, काही करायचं नाही. जर तो जात नसेल आतमध्ये, बाळ अचानक उलट्या करायला लागला किंवा तो कलर त्याचा चेंज व्हायला लागला, त्या फुग्याचा काळा निळा व्हायला लागला, तर मग तिथे काहीतरी प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे ही सर्जिकल इमर्जन्सी असू शकते. अशा वेळेस तुम्ही ते लगेच डॉक्टरांकडे घेऊन गेलं पाहिजे. तर नाहीतर तोपर्यंत त्याला काही करायची गरज नसते त्या अंबिलिकल हर्नियाला.
ओके. एक आता नेहमीचा कॉमन प्रश्न आहे की आपण ज्या वॅक्सिनेशनचं एक शेड्यूल असतं ते आपल्याला सांगितलेलं असतंच प्रत्येक हॉस्पिटलमधून डिस्चार्जच्या वेळेला, तर त्याविषयी काही अशा वेगळ्या टिप्स आहेत का? म्हणजे कुठलं वॅक्सिन केव्हा घ्यायचं हा तर सगळ्यांकडे चार्ट असतो, पण त्याचं काही आहे का त्याविषयी सांगता येईल?
वॅक्सिनेशनबद्दल मी सांगते. मी खूप स्ट्रॉंगली सगळेच वॅक्सिन रिकमेंड करते, कारण मला खूप जण म्हणतात की डॉक्टर हे कुठलं कंपल्सरी आणि कुठलं ऑप्शनल आहे.
हां हां हां
कंपल्सरी आणि ऑप्शनल असं काही नसतं, सगळे वॅक्सिन्स गरजेचेच असतात.
मस्त.
आता कोविडचं वॅक्सिन नव्हतं त्यावेळेस, ज्यावेळेस आलंच त्यावेळेस आपण सगळ्यांनी जाऊन घेतलंच होतं ना.
बरोबर.
तर तसंच ज्या आपल्याकडे शक्य आहे आपण ह्या डिझिजेस आपण प्रिव्हेंट करू शकतो ते वॅक्सिन जरूर घ्यावं. जसं पहिल्या जन्माच्या पहिल्या महिन्यामध्येच BCG, oral polio, hepatitis बीचे हे पहिले डोस देतात. मग 1.5 महिन्याला, 2.5 महिन्याला, 3.5 महिन्याला असे वॅक्सिनेशनचे शेड्यूल असतं. तुम्हाला तो चार्टच मिळत असतो पिडियाट्रिशियनकडून, त्यानुसार त्या चार्टनुसार सगळे वॅक्सिन्स घ्या. गव्हर्नमेंटमध्ये जे मिळतात ते तुम्ही गव्हर्नमेंटमध्ये घ्या हवं तर, जे गव्हर्नमेंटमध्ये नाही मिळत ते तुम्ही प्रायव्हेटमध्ये जाऊन नक्की घ्या, कारण सगळेच व्हॅक्सिन हे महत्त्वाचे असतात. घेतलेले त्याचा फायदाच आहे, त्याचं नुकसान तर काही होत नाही. मी बरेचदा पेशंटला सांगत असते की जर आपल्याला 2 कपडे कमी घ्या, एखादं कानातलं सोन्याचं, एखादं बाळाला जे काय आपण बाळ काय हातात वगैरे ते कमी घ्या, पण तुम्ही बाळाला वॅक्सिनेशन द्या, कारण बाळाचं वॅक्सिनेशन हे कवच कुंडले असतात बाळासाठी, ते त्यांना निश्चित उपयोगाचं होतं. त्याच्यामुळे वॅक्सिनेशनमध्ये कधीही घाईघाई करायची नाही.
काही काही नाही.
कुठेही तुम्हाला वाटलं की हां हे जरा महागाचं वॅक्सिन आहे, थोडे काही दिवस थांबा, थोडंसं लेट झालं तरी चालेल, पैसे जेव्हा जमतील त्यावेळेस घ्या, पण वॅक्सिनेशन चुकवू नका, घ्या कधी ना कधीतरी. आता काही काही लोकांचं 2-2 वर्ष लेट झाले कोविडच्या काळामध्ये, त्यांनाही आम्ही सांगतो की घ्या, उरलेले जे आहेत, जे जे लेट झाले, जे मिस झाले ते पण तुम्ही घेऊ शकता परत नंतर, थोडा उशीर झाला तर काही प्रॉब्लेम नाही, पण घेणं हे खूप गरजेचं आहे.
हो, गरजेचं आहे.
पुढचा प्रश्न आहे की जेव्हा 6 महिन्यानंतर आपण वरचं अन्न सुरू करतो तर त्याची काय आहे का प्रोसिजर?
हो, 6 महिने एक्सक्लुझिव्ह ब्रेस्ट फिडिंग दिल्यानंतर ज्यावेळेस आपण वरचं बाळाला सुरू करतो तर त्याचे टेक्निक्स असतात, ते कसं द्यायचं ते मी तुम्हाला सांगते. पहिल्या 6 महिने पूर्ण झाल्यानंतर लगेचच आपण भाताची पेज, जे दुधासारखं पातळ असतं, असे करून तुम्ही बाळाला वाटी चमच्याने देऊ शकतो. त्याच्यानंतर पहिल्या आठवड्यामध्ये एकच नवीन पदार्थ इंट्रोड्यूस करायचा पहिल्या महिन्यामध्ये. म्हणजे पहिल्याच दिवशी अतिउत्साही आई असेल, दे डाळीचं पाणी, दे भाताचं पाणी, दे फ्रूट ज्यूस, सगळं एकदम एका दिवशी नको करायला. ते बाळाला पोटाला पण सवय झाली पाहिजे. ते हळूहळू करत प्रत्येक आठवड्याला एक नवीन पदार्थ इंट्रोड्यूस करायचा. जसं पहिल्या आठवड्यामध्ये आपण राईस, कारण तो पचायला हलका असतो, तांदळाचे पदार्थ देऊ शकता, भाताच्या पिठाची पेज करू शकता किंवा भात लावून डायरेक्ट वरचं पाणी पाणी त्याला देऊ शकता. दुसऱ्या आठवड्यामध्ये तुम्ही डाळीचं पाणी इंट्रोड्यूस करू शकता. मुगाची डाळ, तुरीची डाळ, जी कुठली डाळ असेल ती एकच ठेवा, मात्र मल्टिपल डाळी एका वेळेस घेऊ नका. ते देऊन मग नंतर तिसऱ्या आठवड्यामध्ये डाळ तांदळाची तुम्ही भरडी करू शकता, हे देऊ शकता. आणि सायमल्टेनियसली याच्याबरोबर आपण घरी काढलेले fruit juices without added sugar सुरू करू शकतो. आता तुम्ही नवीन काहीही चालू केलं तरी हे बाळाकरता नवीन आहे, त्याच्यामुळे थोडंसं ते वेगवेगळ्या रंगाची शी होऊ शकते किंवा थोडंसं बाळ रडू शकतं किंवा वेगवेगळ्या, पण लगेच घाबरून बंद करायचं नाही. ते बाळाला त्या गोष्टीची सवय व्हायला एक 10 दिवस तरी लागले पाहिजे. अनलेस अँड अनटिल काही नवीन दिलं आणि त्यांनी भडाभड उलट्या केल्या, नाका तोंडातून उलट्या आल्या, काहीच पोटात नाही राहिलं, असं असेल तर मग ती गोष्ट थांबवा. पण थोड्याशा 1-2 उलट्या चालतात, थोड्याफार अगदीच हलक्या ज्या उलट्या, पण ज्या भराभर नाका तोंडातून ज्या फोर्सफुल वॉमिटिंग होतं ना, ते ज्या कुठलं अन्न देऊन मग ते अन्न आपण थांबवायला पाहिजे.
ओके.
तर पहिल्यांदा ते द्यायचं. नंतर हळूहळू तुम्ही उकडलेला बटाटा 7-8व्या महिन्यानंतर उकडलेला बटाटा देऊ शकता. त्याच्यानंतर जरासं पातळ केलेली खिरेसारखे पदार्थ देऊ शकता. गाई म्हशीचं दूध मात्र तुम्ही शक्यतो 8 महिन्याच्या आत देऊ नका, 8 महिन्यानंतरच द्यायचं. त्याच्या आत तुम्ही हे बाकीचे पदार्थ हळूहळू उकडलेलं रताळं देऊ शकता, बटाटा देऊ शकता. नंतर आपण घरी लावलेला वरण भातच मिक्सरमधून काढून ते नंतर हळूहळू त्याचं देऊ शकता. हळूहळू त्याची कन्सिस्टन्सी आपण आपल्याला घट्ट घट्ट करत जायची आहे.
अच्छा.
ते असं करत करत मग 9व्या महिन्यामध्ये 9 महिने पूर्ण झाले की तुम्ही त्याला नॉनव्हेज पण जर खात असाल तर नॉनव्हेज इंट्रोड्यूस करू शकता. नॉनव्हेज कसं द्यायचं, तर पहिला अंड्याचं जर अंडच आपण सुरू केलं तर आधी पिवळा बलक द्यायचा. पांढऱ्या बलकमध्ये प्रोटीन्स असतात, जर त्याला ॲलर्जिक असेल तर खूप जास्त ॲलर्जी येऊ शकते, म्हणून आधी पिवळा बलक द्यायचा. तो जर पचवायला लागला की हळूहळू पूर्ण अंड देऊ शकता. तसंच चिकनचं आहे, तुम्ही आधी सूप देऊ शकता, नंतर मग त्याचं छोटे छोटे थ्रेड्स चिकन पीसेसचे देऊ शकता, फिश थोडा थोडा देऊ शकता. हे 9 महिन्यानंतर, त्याच्या आत नॉनव्हेज शक्यतो नाही. आणि असं हे नॉनव्हेज पण सुरू केलं की मग हळूहळू टेक्स्चर्ड फूड द्यायचं, जेव्हा कारण 9 महिन्यानंतर दात यायची सुरुवात झालेली असते, त्यांना च्युईंग मुवमेंट सुरू झालेली असते, 1-2 दात दिसायला लागलेले असतात 9व्या महिन्यापर्यंत.
हा हा.
मग अशा वेळेस ते नको ते चावायला बघतात, सगळं काही तोंडात त्यांना चावायचं असतं.
बर.
मग आपण ह्या वेळेस मऊ अन्न नाही द्यायचं, थोडंसं टेक्स्चर्ड फूड द्यायचं.
हा हा. हम्म.
म्हणजे थोडंसं जसं इडली सॉफ्ट इडली थोडीशी कमी तिखटाच्या चटणीमध्ये टाकून दिले चव लागते त्याला घरच्या अन्नाची. मग हळूहळू घरच्या अन्नावर आपल्याला शिफ्ट होऊन जायचंय. त्याच्यामुळे 1 वर्षाच्या बाळाला आम्ही सांगतो की वेगळं काही बनवायचं नाही, तुम्ही घरात सगळ्यांकरता जे बनवता तेच त्याला खाऊ घालायचंय. त्याच्यामुळे फक्त की प्रोव्हायडेड तुम्ही अगदी कोल्हापुरी स्टाईल तिखट खात नसाल तर आपलं रेग्युलर घरातलं जे जेवण आहे त्याची सवय तुम्ही त्याला वर्षानंतर लावू शकता.
हा हा.
मग ती जी प्रोसेस आहे ती आपण साधारणपणे 10व्या महिन्यापासूनच सुरू करायची. पोळी आहे, भाजीमध्ये थोडीशी भिजू घालायची, हाताने कुसकुस करून त्याला तोंडात द्यायची. आणि जेव्हा सगळेजण जेवायला बसलेले असतात त्यावेळेस त्याला समोर ठेवायचं, त्याला बघू द्यात मोठी कसं जेवतात, म्हणजे मग त्याला पण एक छोटंसं ताट द्यायचं, पुढे छोटे छोटे तुकडे काढून ठेवायचे. त्यावेळेस 9व्या महिन्यात बाळ बसायला लागलेलं असतं, तर छोटे छोटे चपातीचे तुकडे, भाकरीचे तुकडे, बाळ ते बघून तोंडात ही मुवमेंट आली पाहिजे.
ओके.
प्रत्येक गोष्ट आईने भरवायली, नुसतं आ करायचं आणि त्याने मग गट्टम गिळायचं असं नको आहे.
हा हा.
किंवा साधारणपणे 8व्या महिन्यानंतर मांडीवर टाकून होता त्याच्या तोंडामध्ये, बाळ रडायला लागते, नको नको म्हणतंय, तर आ केलं की लगेच ते जे काय बनवलेले ते तोंडात घाला आणि ते गिळतं, असं नको आहे.
हम्म हम्म.
जेवणाचा हा पिरियड पण जसं मी आंघोळीच्या वेळेस सांगितलं की आनंददायी पाहिजे, नाहीतर ते बाळ प्लेट दिसलं ना की ते मूल धूम ठोकतं की आता मला आई पकडणार आहे, आता मला तोंडात कोंबणार आहे, असं.
हा. आपल्याकडे हा जो एक पॅटर्न आहे की जितकं जास्त खातंय तितकं जास्त हे अंगाला लागतंय, हा प्रकार किती घातक आहे?
खूपच घातक आहे. <laughs> कारण ते जबरदस्ती कुठल्याही गोष्टीची करू नये, अतिरेक कुठल्याही गोष्टीचा करू नये.
हा. हम्म हम्म.
जिथे बाळाला आता हळूहळू कळायला लागतं की त्याला कळू द्यात ना की आपल्याला भूक लागली हेही कळू द्यात. म्हणजे दर 2-2 तासाला खाऊ घालणं हे पण चुकीचं आहे.
हा.
2 अन्नामध्ये जरा गॅप ठेवा, एक 4-5 तासाचा गॅप जरी ठेवला ना की मग त्यानंतरच्या गॅपमध्ये बाळ व्यवस्थित खातं आणि जेवढं खाईल तेवढं खाऊ घाला. जेव्हा जिथे थांब त्या नको नको करते थांबून जा, काही होत नाही. त्याला कळतं की आता कुठे थांबायचंय आपल्याला, कुठं खायचंय, कधी भूक लागली आहे. आणि घरामध्ये असे छोटे छोटे साधारणपणे 1 वर्षाच्या नंतरच्या मुलांकरता खाऊचे कोपरे करून ठेवा, जिथे तुम्ही मुरमुरे ठेवू शकता, फुटाणे ठेवू शकता किंवा छोटे गुळ शेंगदाणे, गुळ शेंगदाण्याचे लाडू करून ठेवू शकता. म्हणजे त्याला खेळता खेळता कधी वाटलं की मला आता भूक लागली की जाऊन ते जाईल, खाईल, त्याचं त्याचं खाईल.
अच्छा.
आणि एनकरेज सेल्फ फिडिंग नंतर हळूहळू, स्वतः भरवत बसू नका, त्याच्यात आईचाही वेळ जातो आणि बाळाला पण कळत नाही की कुठे थांबायचंय, माझं पोट कधी भरले हे आईच ठरवणार आहे, तर मग मी कशाला हे करू, असं असतं ते.
ओके. हा हा.
त्याच्यामुळे त्याचं त्याला कळू द्यात की कधी पोट भरले. अशा तऱ्हेने हळूहळू जेवायची म्हणजे विनिंग, जसं 6 महिन्यापासून ते 1 वर्षापर्यंतचे हळूहळू हे वेडिंग आपल्याला करायचं असतं, जेणेकरून 1 वर्षानंतरच्या बाळाने त्या घरातलं आपलं सगळं खाल्लं पाहिजे. त्याला वेगळं वेगळंच त्याचं कुकर वेगळा लावतीये, त्याची भाजी वेगळी करते, असले काही प्रकार करायचे नाही. घरातलं सगळं 1 वर्षानंतर त्याने खाल्लं पाहिजे.
दुसरा आता एक महत्वाचा प्रश्न आहे जो आता ऑर्थोपेडिक म्हणून आमच्याकडे सुद्धा फार वेळा यायचे की गुडघ्याच्या खाली जो टिबिया म्हणतो आपण, जे पायाचा भाग आहे, त्याला बाक येण्याचं प्रमाण खूप जास्त असायचं.
हां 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 हां.
तर याचा प्रश्न असा की वेळेआधी उभं करणं किंवा जनरली आपल्याकडे कम्पॅरिझनचा पॅटर्न असतो की शेजारच्या घरात पण तेच लहान मुले, मग ते ह्या वयात उभं राहत होतं, ते आतापर्यंत चालायला पळायला लागत होतं, आपलंच अजून पळत नाहीये.
हम्म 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 हम्म
तर ते बळे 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 उभं करून त्याला आपण आनंद तो घेणं किंवा लवकर बोट धरून चालायला लावणं हे कितपत धोकादायक आहे आणि कुठल्या वयापर्यंत हे नॉर्मल म्हणायचं की चाललंय?
हम्म हम्म हम्म. बरोबर. आता जशी आपल्या हाताची 5 बोटं सारखी नसतात, तसं कुठलंच मूल म्हणजे ट्विन्स पण एकसारखी नसतात, तर बाहेरचं शेजारचं मूल तर लांबच राहिलं.
लांब आहे.
त्याच्यामुळे आपण कम्पॅरिझन करू नये, हां, सगळ्यात महत्त्वाचं.
ओके.
आणि जे बाक येणं जे आपण म्हणत होतो ना लहान मुलांचं, एक साधारणपणे हा जो नॉर्मल बाक असतो तो सगळ्या बाळांना असतो, जो आपण तो आम्ही सांगत असतो की पेशंटला की हा एवढा बाक आहे तो नॉर्मल आहे, जेव्हा बाळ चालायला लागेल त्यावेळेस हा आपोआप सरळ होणार आहे.
असतो.
ज्यावेळेस आपण इंट्रोड्यूस केले ना vitamin D supplementation right from birth, vitamin D ड जीवनसत्व जे उन्हातून मिळतं, ज्याच्याने बोन स्ट्रॉंग होतात, ते ज्यावेळेस इंट्रोड्यूस केलं त्याच्यानंतर हा प्रकार कमी झाला. जे रिकेट्स वगैरे जे पेशंट्स आम्ही बघायचो ते आता कमी झालेले आहेत, कारण डे 1 पासून आम्ही व्हिटॅमिन डी सप्लिमेंटेशन देत असतो, जे 1 वर्षापर्यंत कमीत कमी 400 इंटरनॅशनल युनिट्स द्यायलाच पाहिजे असतं, आणि ते सगळे पिडियाट्रिशियन देतात आणि आई वडील पण व्यवस्थित देतात, ते आतापर्यंत ऑब्झर्वेशन आहे तसं.
हा. होते.
आता तो जो बाक आहे, मग शेजारच्यांचं मूल चालतंय आणि माझंच मूल चालत नाही, मग त्याला धरा, त्याला त्या पांगुळगाडा काय म्हणतात त्याच्यामध्ये बसवून त्याला चालायला लावा, हे काही करायची गरज नसते. ज्यावेळेस त्याचे पाय स्ट्रॉंग होतील, ज्यावेळेस त्याला वाटेल उभं राहायचं, ते स्टेप्स असतात. बाळ जेव्हा पालथं पडायला लागतं, मग हळूहळू बसायला लागतं. पूर्वी रांगायचं बाळ, आता खूपशी बाळं रांगत नाहीत. आता डायरेक्ट जेव्हा बसायला लागतात ना त्यावेळेस बसून काहीतरी कशाचा तरी आधार घेत उभं राहायचा प्रयत्न करतात. एकदा उभं राहायला लागले, त्यांना बॅलेन्सिंग आलं की मग ते हात सोडून चालायचा प्रयत्न करतात. बरेचदा आता रांगणं ही स्टेप गेलेलीच आहे मुलांमध्ये फारच, ते आपण इव्होल्युशन म्हणू शकतो.
कशामुळे? अच्छा, तसं.
इव्होल्युशनच्या याच्यामध्ये आता रांगणं ही स्टेप गेलेलीच आहे बऱ्यापैकी.
ओके.
आता धरून उभे राहतात आणि डायरेक्ट चालायलाच लागतात, मग पळायलाच लागतात, आणि ते त्याच्या त्याच्या पेसनी जाऊ द्यात.
अच्छा.
आपण ही जी चर्चा करतोय आता ती नॉर्मल बाळांचीच करतोय, त्याच्यामुळे त्यांना आपण आता अज्युम करू की त्याला बाकी काही प्रॉब्लेम नाहीये.
नाहीये, हो.
त्याच्यामुळे उगीच त्याला धरून, हा इकडनं आईने धरलं, इकडनं बाबांनी धरले, त्याला चालायला लावा, चालायला लावा, आणि चुकून मग त्याला नाही चालायचं, तो एकदमच बसायला लागला की मग हा हात ताणला जातो, मग शोल्डर डिसलोकेशन सारखं होऊ शकतं, पुल्ड एल्बो होतो.
पुल्ड एल्बो होतो.
असे काही बाकीच्या गोष्टी होण्यापेक्षा त्याचं त्याच्या पेसने त्याला करू द्यात.
ओके.
आपण जास्त पुश नाही करायचं त्याला, होऊन जाते, ते होणारच आहे, चालणारच आहे. वर्षानंतर साधारणपणे बाळ उभं राहून निदान आधार धरून चालायला पाहिजे. तसं होत नसेल तर मात्र तुम्ही पिडियाट्रिशियनकडे जा.
ओके.
बरेचदा आम्ही अशा वेळेस व्हिटॅमिन डी सप्लिमेंट एक्स्ट्राचे आठवड्यातले ते डोस देत असतो, मग त्याच्यानंतर 2 महिन्यामध्ये तरी बाळ व्यवस्थित चालायला लागतं असं.
ओके. अच्छा.
तर आता आपल्या ह्या एपिसोडसाठी जे प्रश्न आले होते आपल्या टाइम लाईनमध्ये जेवढे बसतात तेवढा आपण विषय घेतला. आता यावेळी एक नवीन आपण पार्ट चालू केला की रॅपिड फायर क्वेश्चन्स आहेत, एक 5-6 क्वेश्चन्स आहेत त्याच संदर्भात पुढे, तर त्याचं 1-2 वाक्यामध्ये थोडक्यात असतील आपली उत्तरं. आणि या एपिसोड या रॅपिड फायर नंतर आपण या एपिसोडविषयी आणखी काही बोलूया. तर रॅपिड फायर चालू करूया का प्रश्न?
हो हो,
ओके. बाळाच्या डोळ्यात काजळ घालणे योग्य की अयोग्य?
अयोग्य. आता ह्याचं कारण सांगते. डोळ्याला आणि नाकाला जॉईन करणारी एक केसान इतकी छोटीशी एक ट्यूब असते जी डोळ्यातलं पाणी हे नाकामध्ये आणत असते. बरेचदा आपल्याला खूप रडू आलं, डोळ्यात अश्रू आले, ते आपल्या नाकही आपोआप गळायला लागतं. त्याचं हे कारण आहे की डोळ्यातलं पाणी नाकातून जात असतं. जसं मोरी असते ना, मोरीत पाणी जर तुंबलं तर मोरीला बाहेर जायला एक अशी नळी असते, हां, त्याच्यातून ते पाणी जात असतं बाहेर.
हम्म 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 हम्म
जर का ती नळी तुंबली तर ते मोरीतलं पाणी दुसऱ्या बाजूने बाहेर येतं.
बाहेर बर
तसंच ते डोळ्याचं आहे. हां, तर त्याच्यामुळे जर आपण काजळ घालतो तर बरेचदा ही ट्यूब नेझो लॅक्रिमल डक्ट आपण म्हणतो त्याला, ती ट्यूब ब्लॉक होण्याची शक्यता असते. ती ब्लॉक झाली की मग कंटिन्युअस डोळ्यातून पाणी येत राहतं. प्लस आपण जे डोळ्यातलं काजळ त्याच्यामध्ये काही इन्फेक्शन असू शकतं. किती तुम्ही काजळ घरी करा, शेवटी काजळ ते ब्लॉक करणारच आहे.
का करणारच आहे.
त्याच्यामुळे आणि इन्फेक्शन आपण आपल्या बोटाचं परत इन्फेक्शन घालतो, ते गोष्टी करायचेच नाही. तुम्ही किती टिपके लावा, ते टिपके लावून त्या बाळाचा बिबट्या करा, आमची काहीही हरकत नाही, पण डोळ्यात काजळ घालू नका.
नका. ओके. बाळाला डायपर वापरावा का?
जसं मी सांगितलं, कुठल्याही गोष्टीचा अतिरेक नको.
हम्म
कुठे बाहेर जायचं असेल, आपल्याला पाहुण्यांकडे जायचं असेल किंवा बाळाला डॉक्टरकडे घेऊन जायचं असेल, अशा वेळेस तुम्ही डायपर घालून नेलं तर चालतं.
हम्म
अगदीच नाही म्हणजे अजिबातच घालायचं नाही असंही नाही म्हणत मी, पण अशा वेळेस चालतं.
हम्म
पण घरी 24 तास बाळाला डायपरमध्ये ठेवू नये.
नाही.
याचं कारण म्हणजे बरेचदा सॉईल होतं, तिथे शिशू केलेली असते बाळांनी डायपर, आणि बरेचदा काढलं जात नाही, तिथंच राहतं.
हम्म
मग तिथे ते सॉइलिंगमुळे मग तिथे अमोनिया रिलीज होऊन स्किन ॲब्रेजन्स होतात, आपलं डायपर डर्मॅटायटिस होऊ शकतो, इथे इन्फेक्शन होऊ शकतं.
ओके.
बरेचदा UTIचं हे कारण असू शकतं की रात्रभर बाळ डायपरमध्येच आहे आणि मग त्याच्यामुळे मग नंतर त्रास होतो.
बरं.
त्याच्यामुळे
UTI म्हणजे लघवीची जे इन्फेक्शन होतात त्याच्या संबंधात.
त्याच्या संदर्भात आहे ते. त्याच्यामुळे शक्यतो डायपर कुठल्याही गोष्टीचा अतिरेक करू नये. डायपर घाला जर, पण 2-3 तासापेक्षा जास्त नाही. ठीक आहे. आणि आता खूप छान कॉटनचे पण मिळतात बरं का, नॅपीस सारखे असतात जे कॉटनचे असे चौकोनी जाड तुकडे सारखे कापडीच असतं ते, ते आपण करू शकतो. ते ॲज अ डायपर म्हणून पण व्यवस्थित राहू शकतात आणि ते थोडेसे आजूबाजूनी हवा जात असते. हे डायपर जे आहे ना पूर्णपणे बंद असतं, मग अजून जास्त त्रास होतो. आणि कॉटनचे डायपर वापरले तर अजूनच उत्तम. मग लंगोट सगळ्यात बेस्ट.
अच्छा.
आपण बाळाशी बोलताना बोबडं बोलतो तर त्याचा त्याच्या बोलण्याच्या क्षमतेवर परिणाम होतो का?
निश्चितच, कारण बाळ हे अनुकरणाने शिकत असतं. जे त्याच्या कानावर पडतं ते त्याला शब्द खरे वाटतात आणि त्यानुसार ते बोलत असतं.
हम्म.
मग आपण उगीच आलेले माझे सोनूल सोनूल ल ल करत ल ल बोललंच नाही तर लळ त्याला ळ येणारच नाही, त्याच्यामुळे तो लच शिकेल.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे आपण स्पष्टच बोलायचं त्याच्याबरोबर.
बरं. बरं.
कधीतरी खूपच लाडात आलं तर कधीतरी थोडंसं लाडात बोललं तर चालतं. मग त्यावेळेस बाळाला पण कळतं की हां आता आई बाबा आपल्याला खूप प्रेम करणार आहेत, असं त्या एक सिग्नलिंग करता.
हां हां.
पण कंटिन्यू त्याच भाषेत अजिबात बोलू नये. आपली जी घरची भाषा आहे त्या भाषेतच व्यवस्थित स्पष्ट क्लिअर उच्चार करून बोलायचं.
ओके. बाळाला झोप किती तास खरी पुरेशी आहे?
ते त्यांच्या वयोमानानुसार असतं. म्हणजे साधारणपणे नुकतं जन्मलेलं बाळ एक 20-20 22-22 तास पण झोपतं. तर साधारणपणे ते हळूहळू जसं जसं वय वाढतं, आजूबाजूला किती आवाज होतात त्याच्यावरून एक साधारणपणे 17 ते 18 तास एक वर्षाच्या आतील बाळ म्हणजे सलग नाही झोपत, एक 10-12 तास झोपून नंतर दिवसाचे 2-3 नॅप्स घेतं.
अच्छा. बर.
तर असं मग त्याच्या वयोमानानुसार असतं काही. आणि ते त्याच्यात इतकं व्हेरिएशन्स आहेत ना की काही काही बाळं अजिबातच झोपत नाही आणि काही काही बाळं 22-22 तास झोपूनच असतात.
हां. झोपत नाही. खूप जास्त झोपतात. अच्छा.
ते व्हेरिएशन असतात.
ओके.
जोपर्यंत त्याला बाकी काही त्रास नाही आहे झोपू द्या, बाकी काही त्रास नाही आहे खेळतोय खेळू द्या, काही प्रॉब्लेम नाही.
हां. खेळू दे. ओके. दुधाची बाटली वापरावी की नाही?
हा म्हणजे फार मोठा प्रश्न आहे ज्याला मी strictly no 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 अजिबातच नाही.
बरं.
ह्याचं कारण म्हणजे खूप इन्फेक्शनचे चान्सेस दुधाच्या बाटलीमुळे वाढू शकतात. GIT infection म्हणजे पोटाचे विकार खूप जास्त होऊ शकतात. प्लस कंटिन्युअस त्याला ते चोखायची सवय लागते. म्हणजे वर्षाचं झालं, 2 वर्षाचं झालं, ग्लासनी बाळ दूधच पित नाही आहे, बाटलीच लागते, मग झोपताना त्याला बाटलीची सवय आहे.
हम्म, हम्म,
असे पण पेशंट आहेत. 3-3 वर्षाची बाळं शाळेतून येऊन दुधाची बाटली घेणारी पण पेशंट्स आहेत, ज्यांना मी स्ट्रिक्टली सांगते की हे आता पूर्णपणे बंदच झालं पाहिजे.
हम्म, हम्म.
तोंडाचा आकार बदलतो तुमच्या नंतर पूर्ण कंटिन्युअस ते तोंडात ठेवून ठेवून आकार बदलून जातो. त्याच्या दुधाची बाटली अजिबातच चांगली नाही.
ओके.
त्याच्यापेक्षा तुम्ही लवकरात लवकर याच्यावरती शिफ्ट होऊन जायचं ग्लासवरती. आणि तसंही दुधाचा अतिरेक करायचंच नाही आपल्याला.
नाहीये.
1 वर्षानंतर 250 ml, 200 250 ml साधारण आपला चहाचा कप एवढंच दूध त्याने वरचं दूध 24 तासात घेतलं पाहिजे. त्याच्यापेक्षा जास्त दूध नाही. जास्त अन्न पदार्थावर भर द्या, पातळ पदार्थांवरती नाही.
हा, त्याच ह्यानी पुढचा प्रश्न आहे की लॅक्टोज इंटॉलरन्स हे आपण नेहमी ऐकतो, म्हणजे काय असतं?
आता लॅक्टोज इंटॉलरन्स म्हणजे आता लॅक्टेज नावाचं एक एन्झाईम असतं आपल्या बाळाच्या शरीरामध्ये. साधारणपणे आईचं दूध पचण्याकरता ते जास्त पहिले 6 महिने स्रवलं जातं. लॅक्टोज हा एक कार्बोहायड्रेटचा प्रकार असतो जो मॅमल्सच्या मिल्कमध्ये बऱ्या मोठ्या प्रमाणात असतो आणि तो पचण्याकरता लॅक्टेज हे एन्झाईम गरजेचं असतं, जे फुल टर्म न्यूबॉर्न बेबीमध्ये व्यवस्थित स्रवलं जातं, त्यांना काही त्रास नाही. पण जर प्रीमॅच्युअर बेबी असेल त्यांच्यामध्ये ह्या लॅक्टेजची कमतरता असते, ज्याच्यामुळे हे लॅक्टोज पचलं जात नाही. जर ते पचलं नाही तर मग किंवा ते इंटॉलरंट असेल, त्याचा सिम्पटम्स काय असतात की ब्लोटिंग होतं, ग्रीनिश मोशन होत असते सारखी सारखी, किरकिरं बाळ असतं, कोलिकी पेन होत असतं. तर ह्याला लॅक्टोज इंटॉलरन्स म्हणतात, जे की काऊज मिल्क प्रोटीन ॲलर्जी करता बरेचदा कन्फ्युजन होतं. लॅक्टोज इंटॉलरन्स हा वेगळा प्रकार आहे आणि काऊज मिल्क प्रोटीन ॲलर्जी हा वेगळा प्रकार आहे. बरेचदा तिथे आपल्याला पूर्णपणे काऊज मिल्क बंदच करावं लागतं अशा वेळेस. आणि हे लॅक्टोज इंटॉलरन्स हा म्हणजे आईच्या दुधावर पण होऊ शकतो, असं काही नाही की फक्त वरच्या दुधावरच होतो असं काही नाही.
काहीच
त्याच्यावरती उपाय आहेत. आपल्याला लॅक्टेज एन्झाईम जे पोटात नाही आहे ते वरनं त्याच्या औषधं देऊ शकतो आपण, की ज्याच्याकडे ते दूध नंतर पचू शकतं. पण काऊज मिल्क प्रोटीनला असं औषध नसतं, त्याला तुम्हाला स्टॉपच करावं लागतं ते काऊज मिल्क.
नाहीये. ओके. आता रात्री बऱ्याचदा बाळ अखंड रडत असतं, तर साधारण त्याची कॉमन काय कारणं असू शकतात?
अखंड रडणारं, रात्रभर रडणारं बाळ म्हणजे सगळ्या घरादाराला एक खूप मोठा इश्यू असतो. सगळेजण आई, आजी, वडील सगळे घेऊन येतात की बाळ रडतंच आहे, खूप रात्रभर रडतंय. रडायला अनेक कारणं असतात. बरेचदा पोटात गॅसेस राहतात, त्याच्यामुळे कोलिकी पेन होत असतं. दुसरं म्हणजे बाळाची ना ती सर्काडियम सिस्टीम आपण जे म्हणतो की दिवसा जागायचं असतं, रात्री झोपायचं असतं, हे अजून त्याचं डेव्हलप झालेलं नसतं. बरेचदा 2-2.5 महिन्यानंतर त्याला ते डेव्हलप होतं. तोपर्यंत बाळ दिवसा छानपैकी झोप घेतं आणि मग रात्रभर जागं राहतं आणि मग रडत राहतं कारण अंधार असतो. तर त्याचं मेन कारण एक तर हे असतं की ते सर्काडियम रिदम नसतं आणि दुसरं म्हणजे कोलिकी पेन होत असतं. ते कोलिकी पेन काय होतं तर बरेचदा ना हे आपण ॲज अ मी परत एकदा सांगते की नॉर्मल बेबीजमध्ये सांगते, नेझल ड्रॉप्स जे आपण नेझल सलाईन म्हणून आपण प्रत्येक बाळाला देत असतो की जे दूध पाजायच्या आधी जर तुम्ही नाकात टाकायला हवे, जेणेकरून नाक मोकळं होतं, दूध पिताना मग त्याला ना श्वास घ्यायला प्रॉब्लेम येत नाही. बरेचदा ना आपण कसं खाकरू शकतो, शिंकरू शकतो, मग नाक मोकळं होतं. लहान बाळं ते करू शकत नाहीत. त्याच्यामुळे ज्यावेळेस ते दूध पितात ना, जर नाक बंद असेल तर त्यांना दूध पिता येत नाही, मग ते श्वास घ्यायला सोडून देतात आणि श्वास तोंडाने घेतात. मग ते दुधाबरोबर ती हवा पण पोटात जाते आणि मग ती ट्रॅप होते. म्हणून आपण सांगतो की बर्पिंग करायचं. दूध पाजल्यानंतर आम्ही सांगत असतो की असं उभं धरून बर्पिंग करायचं की जी ट्रॅप झालेली जी हवा आहे ती बाहेर निघून जाते. जर ती तशीच अडकली ना की मग कोलिकी पेन देत राहतं. म्हणून बाळाला जेव्हा जेव्हा तुम्ही दूध पाजत असाल त्याच्या आधी एक एक थेंब नाकात सोडा. Saline, plain saline nasal drops असतात, त्याच्यात काहीही औषध नसतं, त्याच्यामुळे त्याच्याने काही हार्म होणार नाही बाळाला. तुम्ही चुकून डोळ्यात गेलं, तोंडात गेलं, काही होत नाही. साधं नेझल पाणी येते, नाक साफ होण्यासाठी पाणी येते, त्याच्यामुळे ते नाकात ड्रॉप्स टाकले ना की त्याला व्यवस्थित दूध पिता येतं, हवा ट्रॅप होत नाही, कोलिकी पेन कमी होतं.
आणि दुसरं अनेक कारण असतात बाळाच्या रडायची, अनेक कारण असतात. शू केली केली रडणार, शी केली तरी रडणार, शूच्या आधी रडणार, शी केल्यानंतरही रडणार. म्हणजे असं नसतं की बरेच नुसतंच भूक लागली आहे म्हणूनच रडतं असं नसतं. त्याला वाटत असतं की थोडीशी मला ऊब मिळावी, थंडी वाजली, गरम लागलं, बोलू शकत नाही, प्रत्येक गोष्टीत रडत असतं. त्याच्यामुळे ते हळूहळू आईला लक्षात येतं, जसे दिवस जातात ना तसं तसं लक्षात येतं की बाळ कशामुळे रडतंय. ते हळूहळू नंतर आई पण ट्रेन होते, बाळ पण नंतर हळूहळू ट्रेन होतं.
आता एक आपला शेवटचा प्रश्न रॅपिड फायर मधला, की बाळाला हवेत उडून झेलणे किंवा पायावर उलट झोपून खेळवणे हे मजा म्हणून ठीक आहे, पण ह्याचे लॉंग टर्म काही परिणाम होऊ शकतात?
कशाला सर्कस करायची, हे करूच नाही. बरेचदा मी पण सांगत असते की आंघोळ घालताना जेव्हा तेल लावतो ना आपण बाळाला, स्लिपरी झालेलं असतं बाळ, एवढं तेल लावायचंच नाही, पूर्ण तेला मारुती करून टाकतात. एकदा असं पेशंट आलं होतं की सटकून गेलं बाळ, इतकं तेल होतं ना आंघोळी जातात, सटकलं खाली, बिचारायला हेड इंजुरी झाली. मग असे हे उद्योग करायचेच कशाला ना, बाळ हे बाळासारखंच ठेवा, खेळणं नाहीये ते उडवायचं किंवा काय उलटं पालटं करायचं अजिबात नाही.
खेळणं.
ते खेळण्यासारखं वापरू नका. बाळाला इंडिव्हिज्युअल आयडेंटिटी आहे तसंच ठेवायचं, हे धोकादायक आहे, असं करूच नाही कधी.
तर आज आपण आता इथेच थांबतो आहोत आणि आज आपलं बऱ्याच विषयांवरती चर्चा झाली, बऱ्याच गोष्टी आपल्या नव्याने समजल्या. ह्या एपिसोड नंतर जर तुम्हाला ह्या संबंधित काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये विचारा. डॉक्टर कल्पना यांचा आपण नंबर आणि पत्ता इथे देत आहोत आणि त्या संबंधित तुम्ही त्यांना डायरेक्ट प्रश्न विचारू शकता. आणि आणखी आपण यानंतर एक एपिसोड ह्याच्यानंतर करणार आहे की थोड्या मोठ्या वयाची जेव्हा बाळाची वाढ होते आणि ते एक चालायला लागतं किंवा शाळेत जायच्या वयात असतानाचे आजार किंवा तेव्हाचे काही वेगळे प्रश्न असतात, त्या संदर्भातला एपिसोड घेऊन येऊ आपण. तर आज कल्पना इथं खूप छान वाटलं बोलून, बऱ्याच गोष्टी समजल्या आम्हाला ह्यातून नवीन आहे. तर आमच्या जगण्यातील काहीच्या वतीने धन्यवाद.
Thank you. नमस्कार.